आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
बरोबर आहे, बरोबर आहे. मानव चढू मानव हा. हा, चल, ध- धर दाबून.
कुस्तीच्या आखाड्यात औंढी गावाच्या कन्येने आपले कसब सिद्ध करत कोल्हापूर विभागातून राज्याच्या सर्वोच्च शालेय कुस्ती स्पर्धेत स्थान मिळवले आहे. सिंधुदुर्ग येथे नुकत्याच झालेल्या दोन हजार पंचवीस सव्वीस कोल्हापूर विभाग एकोणीस वर्षाखालील पन्नास किलो वजनी गटाच्या शालेय कुस्ती स्पर्धेत औंढीची युवा पैलवान समीक्षा माणिक जाधव हिने निर्विवाद विजय संपादन करत आपली निवड निश्चित केली आहे. समीक्षाने आपल्या गटात उत्कृष्ट आणि दमदार खेळाचे प्रदर्शन करत प्रथम स्थान पटकावले. तिच्या या नेत्रदीपक यशामुळे आता तिची निवड चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी झाली आहे. समीक्षेच्या या यशामागे तिचे कठोर परिश्रम आणि योग्य मार्गदर्शनाचा मोठा हात आहे. तिला एन I S कुस्ती कोच संदीप पाटील यांचे अमूल्य मार्गदर्शन लाभले आहे. या दैदिप्यमान कामगिरीबद्दल तिचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. औंढी गावचे सरपंच चेतन पाटील, उपसरपंच संतोष पाटील, पुणे पोलीस पैलवान विकास पाटील, वस्ताद धनाजी जाधव आणि संजय कांबळे यांच्यासह समस्त ग्रामस्थांनी तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. समीक्षा जाधव आता कोल्हापूर विभागाचे प्रतिनिधित्व करत अहिल्यानगर येथील राज्यस्तरीय स्पर्धेत सुवर्ण पदकासाठी झुंजणार आहे. तिच्या रूपाने औंढी गावाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे.